समाजाने स्वतःला हवा तसाच माणूस घडवला आहे. प्रत्येक भावनेला एक करस्पॉन्डिंग भावना उभी केली. नैराश्याच्या समोर मोटिवेशन, क्रोधासमोर प्रतिशोध, असुरासमोर दैव, कामुकतेसमोर संयम, नास्तिकतेसमोर आस्तिकता आणि चांगल्याविरुद्ध वाईट. माणूस ह्या स्पर्धेत पडला आणि सतत जिंकण्याच्या तयारीतच राहून गेला. मुळात ह्या भावनांचं उगमस्थान कुठे आहे आणि कोणतं आहे हे जाणून घेण्याची इच्छा असलेला माणूस ह्याच शोधात संपून गेला. ते जाणून घेण्यासाठीच वातावरण आणि शिक्षण देण्यास आपला समाज नेहमीच कमीच पडत आला आहे. राग आला तर त्याला खोल श्वास घ्यायला शिकवलं, पण तो आला तर त्याचं उगमस्थान काय आहे ही कुतूहलता माणसात कधी जागृत झालीच नाही. माणूस म्हणून आपल्याला सुखी आणि स्वैराचाराचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आणि हा अधिकार ज्या कोण्या गोष्टीमुळे पतित होणार असेल त्या व्यक्तीला, परिस्थितीला आणि वस्तूला पराजित करणे हेच एकमेव उद्दिष्ट शिकवलं गेलं. आणि मला माणूस म्हणून स्वतःची आणि संपूर्ण समाजाची कीव येते. खरं तर अशा जागृत माणसांच्या समूहाने मिळून असल्या भिकार शिक्षण पद्धती हाणून पाडल्या पाहिजेत. झाडाच्या मुळांना पाणी मिळाल्याशिवाय झाड वाढतं का हो? मग आपल्यात येणाऱ्या भावभावनांचं मूळ कोणतं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं नाही आहे का? असा विचार करणाऱ्या माणसांच्या समूहाची आज आपल्याला अत्यंतिक गरज आहे.